नमस्कार शेतकरी बांधवांनो, आत्तापर्यंत ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान 2025चे पैसे अजून आले नाहीत किंवा कदाचित आले असतील पण ते त्यांना माहीत नाही आहे, ते चेक करण्यासाठी तुम्ही सुद्धा जर तहसील कार्यालय किंवा तलाठी कार्यालयाच्या चकरा मारत असाल तर ते मारणं आता बंद करा. तुमचे अनुदान किती आले व कोणत्या बँकेत आले हे सर्व तुम्ही घरबसल्या चेक करू शकता. त्यासाठी तुम्हाला एक स्टेप फॉलो करावी लागेल. सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही वेबसाईट ओपन करायची आहे. या वेबसाईटची Link तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आता इथं तुम्हाला एंटर VK नंबरच्या जागी तुमचा VK number paste करायचा आहे. VK number म्हणजे तुमचा विशिष्ट क्रमांक असतो, तो टाकून इथं सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. सबमिट केल्यानंतर लगेच तुम्हाला इथं स्टेटस दाखवलं जाईल. तुमचे बँकेचा अकाउंट नंबर, तुमचं नाव, तुमचा VK क्रमांक आणि तुम्हाला किती पैसे पडल्यात ते देखील इथं रक्कम दाखवली जाईल आणि पेमेंट स्टेटस सक्सेसफुल असं दाखवलं जाईल. किंवा समजा इथे जर खाली पेमेंट रिजेक्ट असा ऑप्शन आला असेल तर समजून जायचं की तुमच्या बँकेत DBT link नसेल. त्यासाठी पण आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करून ठेवा. धन्यवाद.